त्यांना सांगा, मैं आपका नाम नहीं खराब करूंगा, ऐसे जाके काम वाम नहीं मांगूंगा, लेकिन मुझे ना प्लीज मिलवा दो ना, मैं बहुत फॅन हूँ उनका, मुझे मिलना है. म्हणजे ज्यांना भेटायची इच्छा होती, एक फक्त मुल भेट व्हावी, बोलायला मिळावं, डायरेक्ट देवाने म्हणतात ना, तू ये माग पागल आहे का, ये ले, <laughs> असं करून डायरेक्ट सीनसाठीच उभं केलं. सेम आता anurag kashyap, मी तेव्हा अं, मनोज सरांना सांगायचो, सर, किंवा मला माहिती आहे मित्र आहेत, सर मेरे को ना अनुराग सर को मिलना है. मैं मैं ऐसा कुछ मैं, मैं त्यांना सांगा, मैं आपका नाम नहीं खराब करूंगा, ऐसे जाके काम वाम नहीं मांगूंगा, लेकिन मुझे ना प्लीज मिलवा दो ना, मैं बहुत फॅन हूँ उनका, मुझे मिलना है. आणि असं बोलत असताना तो मला एकदा फोन आला होता मनोज सर, मैंने बात किया तेरे बारे में, तू जब आएगा फोन तो जाके मिलना. हा, मी रेडी असं. आणि मला एक दिवस फोन आला, अं, तेव्हा मी पहिल्यांदा काम केलं, जे मी पहिली फिल्म, म्हणजे पहिली फिल्म नाही, एक अं, विशाल भारद्वाज प्रोड्युसर होते, जी कुत्ते नावाची मी फिल्म केली, त्यात एक दोन सीन होते माझे. आणि अं, ब- आसमान भारद्वाजची डेब्यू फिल्म त्यांच्या मुलाची ॲज अ डिरेक्टर. आणि मला एक सकाळी स्क्रिप्ट आली आणि मला स- आसमानने सांगितलं, संतोष रेडी? मला रेडी. अच्छा, you know ना हुज डुईंग पॉलिटिशियन? त्याच्यात एक पॉलिटिशियन आणि इन्स्पेक्टर मांडलेकर माझं कॅरेक्टर होतं. तर प- नाव वाचलं मी, तर मला माहीत नव्हतं. You know ना who's doing politician? No, Anurag sir is doing. Anurag Kashyap ना, you know politician Anurag sir. मी पहिल्यांदा त्यांना म्हणलं, anurag kashyap, म्हणजे ज्यांना भेटायची इच्छा होती, एक फक्त मुल भेट व्हावी, बोलायला मिळावं, डायरेक्ट देवाने म्हणतात ना, तू ये माग पागल आहे का, ये ले, <laughs> असं करून डायरेक्ट सीनसाठीच उभं केलं. म्हणजे माझी लाईव्ह ऑडिशनच म्हण अनुराग सरांसमोर. तर तेव्हा ओळख करून दिली ना, तेव्हा अं, आसमान भारद्वाजने ओळख करून दिली, तेव्हा ती ओळख झाली. त्याच्यानंतर मग मला ब- छाबरांकडून फोन आला होता, मुकेश छाबरांच्या कंपनीतून, की ऐसी फिल्म है, अनुराग सर, anurag kashyap की फिल्म के लिए तेरे को कास्ट किया है, जाके मिलना है तेरे को. आणि ती फिल्म मला मिळाली. सो म्हणतात की पुन्हा एकदा manifestation is power. त्यामुळे कुठलीही गोष्ट तुम्हाला जी हवी असेल ना, खूप मनापासून बघा, ती मिळते. याच्यावर दृढ विश्वास बसलाय माझा. सो तसंच हे नाटक आहे म्हण की अनेक कलाकारांची इच्छा आहे, जो जो कलाकार, जे कलाकार आहेत, प्रत्येकाची इच्छा आहे की असं काहीतरी नाटक करायला मिळावं, घाशीरामसारखं नाटक करायला मिळावं, आणि ते मला मिळतंय. So I am lucky, I am fortunate.